कृषी औषधांची दुकाने फोडून चोरी करणारे सराईत गुन्हेगार ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सात जुलै दोन हजार पंचवीसला मध्यरात्री सायखेडा येथे कृषी दुकान फोडून चोरी केल्याचा गुन्हा सायखेडा पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक बाबीचे विश्लेषण करून मिळवलेल्या माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथील सराईत गुन्हेगार सोपान दिनकर बस्ते, राहुल भाऊसाहेब मोरे, संतोष बाळासाहेब गाडे यांनी केल्याचं निष्पन्न होताच पथकाने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांना ताब्यात घेतल्याने सायखेडा आणि आडगाव पोलीस ठाण्यातील तीन गुन्हे उघडकीस आले. सदर आरोपितांकडून अशा प्रकारचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस अंमलदार हेमंत गरुड, सचिन धारणकर, माधव साळे, प्रीतम लोखंडे, धनंजय शिलावटे, हेमंत गिलबेले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.